सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर येथील प्रवरा म्हाळुंगेसह मुळा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ होतीये. मुळा नदीला आलेल्या पुरामुळे संगमनेर आणि पारनेर तालुक्याला जोडणारा साकूर नजीकचा मांडवे पूल पाण्याखाली गेलाय. त्यामुळे दोनही तालुक्याचा संपर्क तुटला आहे. यावेळी माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांनी प्रवरा आणि म्हाळुंगे नदीच्या पूरस्थळी भेट दिली आहे आणि परिस्थितीची पाहणी केली आहे. तसेच प्रशासनाकडनं सर्व सतर्कता बाळगण्यात येत आहे असं त्यांनी म्हटलंय. अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगडापासनं मुळा नदीचा उगम होतो. नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी सुरू आहे. त्यामुळे नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे प्रशासनाकडनं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. साकूर नजीकच्या मांडवे येथील पुलाच्या माध्यमामधनं संगमनेर पारनेर हे दोन तालुके जोडले गेलेत. सद्यस्थितीमध्ये रविवारी हा पूल पाण्याखाली गेलाय. त्यामुळे या पुलावरून होणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे या दोन तालुक्यातील संपर्काचा मार्ग हा बंद झालाय. पुराचं पाणी बघण्यासाठी परिसरामधील नागरिकांनी मात्र या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे.
पण आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाण्याचा आणि पावसाचा जोर वाढत आहे आपण बघत आहोत. सर्वच ठिकाणी पाऊस हा कोकणापासून सर्व महाराष्ट्रभर हा पाऊस वाढत आहे. त्याचप्रमाणे अगदी केदारनाथपासून तर केरळपर्यंत आपण अनेक गोष्टी या पावसाच्या ऐकत आहोत. जी मोठे मोठे डोंगर आहे त्यांचं संपूर्ण चीज झाल्यामुळं ते सुद्धा सगळे कोसळत आहेत आणि पर्यावरण संपूर्ण ढासळल्यामुळं खूप सगळीकडे पूर येत आहेत. आपल्याकडे रात्रभर भंडारदरा आणि निळवंडे आणि संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस हा रात्रभर चालू आहे आणि संगमनेर तालुक्यामध्ये सुद्धा रात्रभर प्रचंड पाऊस होता आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्या संगमनेर शहरामध्ये वाहणारी ही म्हाळुंगी नदी आहे, त्याचप्रमाणे मानुटी आहे, नाटकी आहे आणि प्रवरा नदी आहे. या सर्वच नद्यांना सगळा पूर आलेला आहे, कारण डोंगरावर सुद्धा भरपूर पाऊस झाल्यामुळे तिथली जी आपली सगळी तळी आहे ती भरली आणि ती ओव्हरफ्लो होऊन या ठिकाणी वाहत आहे. तर अशा आज आपल्या नागरिकांनी सावध राहावं. साईनगरचा भाग आहे, घोडेकर मळ्याचा भाग आहे, नाईकवाडपुरा आहे, परदेशपुरा आहे, जे अनेक आपले भाग आहे शहराच्या अवतीभोवतीचे नदीच्या, तर यांनी सर्वांनी सावध राहावं. पुलावर कोणी आता जाऊ नये किंवा पाण्यामध्ये उतरण्याचा कुठलाही प्रयत्न आपण करू नये.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.